आहे ना, एवढं मोठं स्क्रू कुठे आहे?
तर अशा अनेक गमतीजमती होत, गडबडी होत आमचं डेकोरेशन पुढे जातच होतं. तर welcome to NamoBhagya Arts. आज आपण पाहणार आहोत शेट्ये परिवाराचा बाप्पा 2024 भाग 2. तर आपण पाहिलं होतं गेल्या भागात कशा पद्धतीने असा पडदा लावून आणि रामलल्लाची प्रतिकृतीचा हा थोडा भाग तयार करून झाला होता. बट बिफोर that शुरू से सुरू करते. तर मग पहिल्या भागात सुरुवातीपासून सांगायचं राहूनच गेलं. इथे मावशीकडे सुद्धा गणपती बसतो आणि त्याच्या डेकोरेशनची थोडीशी तयारी करून आम्ही निघालो होतो. तुम्हाला लक्षात आली असेल, थीम आहे श्री राम मंदिर आणि हे जे राम मंदिर बनवलं आहे ते बेस्ट आउट ऑफ वेस्ट आहे. गावाला डेकोरेशनसाठी जे सामान लागणार होतं ते सामान घेऊन आम्ही निघालो गावाला आणि मग तिथे गावाला गेल्यावर काही थोडी कामं करून, जसं की तोरणं लावणं वगैरे, आणि मग गेलो आम्ही श्री कला केंद्रामध्ये गणपती बाप्पासाठी जे खडे आणि ज्वेलरी लावायची होती त्याचं मेजर घेण्यासाठी, बाप्पाला पाहण्यासाठी. तर मग जे गेल्या भागात मी म्हटलं होतं की आम्ही एक आराखडा तयार केला होता, तर मी आणि माझ्या बहिणीने एकमेकींशी डिस्कस करून हा अशा पद्धतीने मी हा आराखडा बनवला होता आणि याच्याच अकॉर्डिंग आम्ही डेकोरेशन बनवणार होतो. तर त्यानंतरचा जो भाग होता तो पाहिला आपण पहिल्या भागामध्ये आणि आता पहिल्या भागाच्या पुढचं पाहणार आहोत आपण आज. तर मधला काही भाग शूट करायचा राहून गेला. रामलल्ला तयार केल्यावर त्याचा जो चेहरा होता त्याला चेहऱ्याला डिटेलिंग ॲड करायचं होतं म्हणून फॉईल पेपर लावला आम्ही. त्याच्यानंतर फेविबॉन्डने तो चिटकवला होता फॉईल पेपर आणि मग त्याच्यावरती आम्ही पुन्हा फेविबॉन्ड लावून जो Fevicryl mould it clay असतो तो क्ले तयार करून त्याचा एक बारीक अशी चपाती केली असं म्हणू शकतो आणि then ते आम्ही अप्लाय केली होती त्या फेसवर. आणि मग जसे चेहऱ्याचे आपले काही उंचवटे असतात त्यानुसार Fevicryl क्ले वापरून आम्ही तशा पद्धतीने चेहऱ्याला डिटेलिंग ॲड करायला सुरुवात केली होती. क्ले मळण्यासाठी, योग्य शेप देण्यासाठी हाताला पावडर वापरली होती, लावली होती आणि त्याचबरोबर चिटकवण्यासाठी फेविबॉन्डचा वापर केला होता. आणि त्याचबरोबर व्यवस्थित शेप येण्यासाठी खाली प्लास्टिक जमिनीवर घालून आम्ही त्या प्लास्टिकवर वेगवेगळ्या प्रकारचे शेप तयार करत होतो, जेणेकरून इझिली ते होऊ शकेल. तर इथे तुम्ही पाहू शकता, पूर्ण चेहऱ्यासाठी एकच क्लेची चपाती वापरली अशातला भाग नाही. चेहऱ्यासाठी एक वापरला भाग, त्याच्यानंतर केसांसाठी दोन साईडच्या केसांसाठी दोन वेगवेगळे भाग वापरले आणि वरच्या केसांसाठी सुद्धा एक भाग वापरला. त्याचबरोबर नंतर केसांसाठी बारीक बारीक असे त्याचे सुरळ्या करून ते वापरले केसांसाठी. त्याचबरोबर नाम तयार केलं, डोळे तयार केले, नाक तयार केलं आणि त्याचबरोबर हनवटी तयार केली, गाल तयार केले आणि त्याचबरोबर लिप्स तयार केले. कानसुद्धा तशाच पद्धतीने तयार करून चिटकवलेले आहेत. गालांना वगैरे शेप देण्यासाठी थोडाफार पाण्याचा हातही तिथे आम्ही वापरला होता. तसेच डिटेलिंगसाठी तिथे जे होतं, रिफिल होती, त्याच्यानंतर त्या फेविबॉन्डचंच एक जे टोपण असतं त्या टोपणच्या टोकाचा वापर आम्ही इथे डिटेलिंगसाठी केला. कारण आम्ही गावाला होतो तर काही गोष्टी अवेलेबल होत्या, काही गोष्टी नव्हत्या, तर जे अवेलेबल होतं त्यातनं बेस्ट करायचा आम्ही प्रयत्न केला आहे. हे अशा पद्धतीने क्लेने डिटेलिंग ॲड करणं, फेस तयार करणं ह्या गोष्टी आम्ही दोघीही पहिल्यांदाच करत होतो आणि थोडाफार व्हिडिओसुद्धा त्याच्यामुळे नीट काढता आला नाही आहे, कारण त्या मोमेंटला व्हिडिओ काढण्यापेक्षा ते व्यवस्थित कसं होईल याकडेच सगळं लक्ष होतं. आणि क्लेच्या बाबतीत एक असं असतं की तो लवकर सुकतो, त्यामुळे जितक्या क्विकली आपण ते करू तितक्या ते नीट होण्याचे चान्सेस जास्ती असतात. नंतर ओठांचं सुद्धा काम केलं, त्याचा व्हिडिओ नाही आहे आणि मग त्यानंतर हे सगळं सुकायला ठेवलं आणि तोपर्यंत काय केलं ते पाहूया. त्यानंतर पुढच्या दोन खांबांसाठी अशा पद्धतीने बॉक्स कट करून लाकडामध्ये स्टेपलर मारण्यात आली. त्यानंतर दोन्ही साईडला आम्हाला नेटचे पडदे सोडायचे होते, मात्र त्याला थोडा काहीतरी एक स्वतःचा टच द्यायची इच्छा होती. सो आमच्याकडे लेस होत्या, तर त्या लेस आम्ही दोन्ही बाजूने दुसरीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लेस लावल्या, चिटकवल्या आणि मग त्या चिटकवून झाल्यानंतर अशा पद्धतीने 4 पडदे तयार झाले आणि मग ते 4 पडदे सुई दोऱ्याने माझ्या बहिणीने आणि माझ्या भावाने शिवून टाकले. तर मग पुन्हा एकदा त्याच गतीने, कोकण एक्सप्रेसच्या गतीने सुरू झालं इथे पडद्यांचं शिवणकाम. त्या पडद्यांना लेस लावल्यामुळे त्या पडद्यांना एक वेगळाच लुक आला होता. तर इथे माझी बहीण ह्या पडद्यांचं शिवणकाम करते आणि त्याचबरोबर माझा भाऊ तिला मदत करतोय. तर यांचं शिवणकाम तर चालूच आहे, मात्र त्या वेळामध्ये मला इथे काही गोष्टी सांगायला आवडतील. तर इथे तुम्हाला 2 बॉक्स दिसत आहेत, तर ते बॉक्स म्हणजे आम्ही खांब म्हणून वापरणार आहोत. तर ते एकाच बॉक्सला 2 भागांमध्ये कट करून लावण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर त्याचा जो ओपन करायचा जो भाग असतो त्याचाही आम्ही इथे वापर करणार आहोत खांबांसाठी. कसा ते तुम्हाला जे डेकोरेशन आहे पूर्ण झाल्यावर दिसेलच. त्याचबरोबर तुम्हाला इथे अजून 2 गोष्टी ॲड झालेल्या दिसतील, ते म्हणजे बॅकग्राऊंडला जो व्हाईट कर्टन होता, व्हाईट पडदा लावला होता, त्या पडद्याच्या पुढे आता तुम्हाला 2 कागदाच्या 4 सुरळ्या दिसतील. त्या सुरळ्या कशासाठी आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही जी वर्तमानपत्र आहे ती राऊंड राऊंड केली होती आणि त्याच्यामध्ये एक दोरा बांधला होता आणि तो दोरा वरच्या भागामध्ये टक केला होता आणि खालीसुद्धा टक केला होता. आणि अशा पद्धतीने हे 4 कागदाचे रॉड म्हणू आपण, ते आम्ही इथे लावले होते. तर याच्यावर आम्हाला पेपर चिटकवायचे होते, कसे तेही तुम्हाला नंतर दिसेलच. तर हे काम रात्री जेवल्यानंतर चालू होतं आणि अशा पद्धतीने एका साईडचे पडदे लावून दुसऱ्या साईडचे पडदे लावणार तोच लाईट गेले. आणि मग काय, काळोखामध्ये आम्ही विचार करू लागलो आता पुढचं काम कसं करायचं. कोणतंही काम करताना अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, पण त्याच्यातून मार्ग काढून आपण पुढे कसं जायचं हेच महत्त्वाचं असतं. आणि त्याहीपेक्षा जास्त गणपती बाप्पाचं जेव्हा आपण डेकोरेशन करतो तेव्हा गणपती बाप्पाच त्यातून पुढे जायचा मार्ग नक्कीच दाखवतो. तर मग अशा पद्धतीने मेणबत्ती लावून मग मोबाईलच्या लाईटच्या उजेडामध्ये आम्ही पुढचं काम चालू केलं. तर अशा पद्धतीने पडद्याचं जे काही थोडंफार काम बाकी होतं ते काम माझी बहीण आणि भाऊ इथे करत आहेत. मोबाईलच्या लाईटच्या उजेडात पडदा लावायचं काम चालूच होतं, मात्र हे सारं चालू असताना मी सुद्धा एका वेगळ्या गोष्टीवर काम करत होते, ते सुद्धा तुम्हाला पुढे येणाऱ्या भागामध्ये दिसेलच. तर या मोबाईलच्या लाईटच्या उजेडातच सुईमध्ये दोरा होण्यापासून सारी कामं होत होती आणि तेवढ्यात लाईट आला. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम असं म्हणून आम्ही पुन्हा एकदा काम कंटिन्यू केलं आणि मग दुसऱ्या साईडचा पडदा सुद्धा लावायची तयारी इथे सुरू झाली आणि तो पडदा लावूनही पूर्ण झाला. तर तोपर्यंत मी जेसो तयार केला होता आणि रामललाच्या फेस आणि चेस्टवर अप्लाय केला होता. जेसोमुळे काय होतं तर कलर करण्यासाठी एक स्मूथ असा बेस तयार होतो, जेणेकरून कलर सुद्धा अधिक छान पद्धतीने बसतो आणि उठूनही दिसतो. तर हा बेसही तयार झाला, तो सुकण्यासाठी ठेवला आणि इकडे दोन्ही पडदे सुद्धा लावून झाले. तर या भागात इतकंच, पुढील भागात बघूया पुढे काय काय मजा मस्ती केली. गणपती बाप्पाच्या या सणामध्ये आम्ही खूप मजा केली, ती आम्ही तुम्हाला नक्की शेअर करू. पाहत रहा NamoBhagya Arts.